नमस्कार मित्रांनो, सत्तावीस ऑक्टोबरला पंतप्रधान मोदींनी त्यांच्या मन की बातच्या भागादरम्यान डिजिटल अरेस्ट म्हणजे डिजिटल अटककडे लक्ष वेधले आणि लोकांना या घोटाळ्याच्या विरोधात सतर्कतेचा इशारा दिला. त्यांनी सांगितले की डिजिटल अटक अशा फसवणुकीपासून सावध राहा. कायद्यानुसार डिजिटल अटकेसारखी कोणतीही व्यवस्था अस्तित्वात नाही आणि कोणत्याही गुन्ह्याच्या तपासासाठी कोणतीही सरकारी एजन्सी किंवा अधिकारी फोन किंवा व्हिडिओ कॉलद्वारे तुमच्याशी संपर्क साधणार नाही. आता काही दिवसापूर्वी कापड उद्योगातील प्रतिष्ठित व्यक्ती, वर्धमान ग्रुपचे अध्यक्ष आणि पद्मभूषण पुरस्कार प्राप्त एस पी ओसवाल, जे ब्याऐंशी वर्षाचे आहेत आणि भारतातील एक प्रमुख कापड उत्पादकापैकी एक आहेत, त्यांना एका मोठ्या ऑनलाईन फसवणुकीला सामोरे जावे लागले. एका सायबर टोळीने त्यांची फसवणूक करून त्यांना दोन दिवस डिजिटल अटक केली. हे करण्यासाठी गुन्हेगारांनी भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि इतर अधिकाऱ्यांची बनावट ओळख बनवून स्काईपद्वारे सुप्रीम कोर्टाची खोटी सुनावणी घेतली आणि जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांच्यावर चालू असलेल्या मनी लॉन्ड्रिंगच्या तपासाचा दाखला देऊन एस पी ओसवाल यांची सात कोटी रुपयांची फसवणूक केली. या फसवणुकीमध्ये बनावट कागदपत्रे, एक व्हर्च्युअल कोर्टरूम आणि धमकावण्याचे विविध प्रकार अवलंबण्यात आले. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत पाच कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तरीही हा घोटाळा भारतातील सर्वात मोठ्या सायबर फसवणुकीपैकी एक मानला जात आहे. आणखी एका प्रकरणात लखनौ येथील डॉक्टर रुचिका टंडन या एका न्यूरोलॉजिस्ट महिलेला डिजिटल अटक करून फसवणूक करण्यात आली. या गुन्ह्यात त्यांना सात दिवसासाठी डिजिटल अटकेत ठेवून दोन कोटीहून अधिक रकमेची त्यांची फसवणूक केली. त्यांना सुरुवातीला सांगितले की तुम्हाला फिजिकल अटक होणार आहे, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून तुम्हाला डिजिटल अटकेचा ऑप्शन आपण देऊया. त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला की त्यांच्या बँक खात्यातून नरेश गोयलच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर झालेत, ज्याच्यावर सध्या मनी लॉन्ड्रिंगची चौकशी चालू आहे, म्हणून त्यांनाही या प्रकरणात सहभागी समजून अटक करण्यात येईल असे सांगण्यात आले. या सात दिवसाच्या कालावधीत त्यांना स त्यांनी आपल्या सर्व सेव्हिंग काढून गुन्हेगारांच्या खात्यावर ट्रान्सफर केल्या. गुन्हेगारांनी सांगितले की हे सर्व पैसे रिझर्व्ह बँकेच्या खात्यात ठेवले जातील आणि चौकशीमध्ये तुम्ही निर्दोष आढळल्यास ही रक्कम तुम्हाला परत दिली जाईल. तसेच तोपर्यंत कोणालाही काही सांगू नये अशी ताकीदही त्यांना दिली. रक्कम हस्तांतरित केल्यानंतर त्यांना जामीन मिळवण्याचे सांगून कामावर जाण्याची परवानगी देण्यात आली. आठ दहा दिवसांनी त्यांना लक्षात आले की आपली फसवणूक झाली आहे आणि त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. इंटरनेट आणि डिजिटल माध्यमांचा योग्य वापर आपल्याला सुविधा देतो, पण त्याच वेळी फसवणुकीचा धोकासुद्धा वाढतो. वेगवेगळ्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना सायबर गुन्हेगार लोकांची फसवणूक करण्यासाठी नवीन नवीन युक्त्या शोधत आहेत.
तर डिजिटल अटक म्हणजेच ऑनलाईन अटक म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेऊया. या घोटाळ्यात गुन्हेगार सरकारी अधिकाऱ्याचे सांगून फोन, व्हॉट्सॲप, स्काईप, व्हिडिओ कॉलद्वारे किंवा इतर चॅनलद्वारे लोकांशी संपर्क साधतात आणि त्यांच्यावर ड्रग्ज संबंधित ॲक्टिव्हिटी किंवा बेकायदेशीर आणि संशयास्पद गोष्टींमध्ये सहभागी असल्याचा आरोप करतात. हे सायबर गुन्हेगार लोकांचा विश्वास बसण्यासाठी काही ठराविक स्टेप्स फॉलो करतात. सुरुवातीला भीती निर्माण करण्यासाठी खोटे आरोप केले जातात. सुरुवात एका साध्या एस एम एस, ईमेल किंवा व्हॉट्सॲप मेसेजने होते. मेसेजमध्ये दावा करण्यात येतो की तुम्हाला मनी लॉन्ड्रिंग, ड्रग्ज केस किंवा अवैध वस्तूची तस्करी यांसारख्या गंभीर गुन्ह्यांचा आरोप तुमच्यावर आहे आणि अटक टाळण्यासाठी पीडितेला एका विशिष्ट क्रमांकावर तातडीने कॉल करण्याची सूचना दिली जाते, अन्यथा गंभीर कायदेशीर परिणाम होतील अशी भीतीही दाखवली जाते. पुढच्या टप्प्यात बनावट अधिकाऱ्यांकडून व्हिडिओ कॉलद्वारे कनेक्शन प्रस्थापित केले जाते. एकदा पीडित व्यक्तीने दिलेल्या नंबरवर कॉल केल्यानंतर गुन्हेगार स्काईप किंवा व्हॉट्सअपसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून व्हिडिओ कॉलद्वारे कनेक्ट होतात. कॉल दरम्यान गुन्हेगार police, C B I, narcotics control bureau किंवा कस्टम यासारख्या मान्यताप्राप्त एजन्सीच्या अधिकारी असल्याचे सांगतात आणि तसे वागतात देखील. हा से सगळा सेटअप खरा असल्याचा विश्वास बसण्यासाठी गुन्हेगार अधिकाऱ्यांचे कपडे, एजन्सीचे लोगो आणि सरकारी ध्वज यासारख्या गोष्टीचा वापर करून बॅकग्राऊंड सेट करतात. व्हिडिओ कॉल चालू झाल्यानंतर गुन्हेगार मॉनिटरिंग म्हणून पीडित व्यक्तीला व्हिडिओ कॉलवर राहण्याची मागणी करतात आणि व्हिडिओ कनेक्शन चालू ठेवण्याचा आग्रह धरतात. अशा प्रकारे पीडित व्यक्तीला घरातील लोकांपासून वेगळे ठेवून सतत धमकावले जाते. या सततच्या उपस्थितीमुळे पीडित व्यक्तीला चिंता वाटते. त्यांना मित्र किंवा कुटुंबाशी डिस्कशन करण्यापासून रोखले जाते. एकदा पीडित व्यक्तीला पुरेशी भीती बसल्यानंतर गुन्हेगार आरोप क्लिअर करण्यासाठी पैशाची मागणी करतात किंवा असे सांगितले जाते की तुमच्याकडील सर्व पैसे ट्रान्सफर करा, हे सर्व पैसे रिझर्व्ह बँक किंवा एजन्सीच्या खात्यात ठेवले जातील आणि तुम्ही चौकशीमध्ये निर्दोष असाल तर पैसे परत देखील दिले जातील, असे सांगून पैसे ट्रान्सफर करण्यासाठी दबाव टाकला जातो. या प्रक्रियेत कोर्टाची सुनावणी देखील आयोजित केली जाते. सर्व डॉक्युमेंट बनावट बनवले जातात. एकदा पैसे ट्रान्सफर केल्यानंतर जामीन दिला आहे असे सांगून डिजिटल अटकमधून सुटका देखील केली जाते. लोकांना आपली फसवणूक झाली आहे हे कळायला देखील वेळ लागतो, कारण ज्या पद्धतीने हे सर्व काही आयोजित केले जाते ते खूप विश्वासार्ह आणि वास्तविक वाटते. आपला बचाव करण्यासाठी काय करावे? कोणतीही सरकारी एजन्सी व्हिडिओ कॉलद्वारे तपास किंवा अटक करत नाही. अशा प्रकारचे कॉल किंवा मेसेजवर विश्वास ठेवू नका आणि कधीही पैसे ट्रान्सफर करू नका. व्हॉट्सअप मेसेज किंवा ईमेलद्वारे अनोळखी लोकांकडून आलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. अशा लिंक्सवर क्लिक केल्यावर तुमची माहिती चोरीला जाऊ शकते आणि तीच माहिती तुमची फसवणूक करण्यासाठी वापरली जाऊ शकते. फोन, ईमेल किंवा मॅसेजद्वारे bank details, O T P, Aadhaar क्रमांक यासारखी वैयक्तिक माहिती शेअर करू नका. कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून सरकारी अधिकारी असल्याचा दावा करणाऱ्या कॉल्स, मॅसेजवर लगेच विश्वास ठेवू नका. आधी अधिकृत सोर्सची पडताळणी करा आणि संबंधित सरकारी संस्थेच्या अधिकृत हेल्पलाईनवर संपर्क साधा आणि त्याची पडताळणी करा. कोणकोणत्या प्रकारे हे गुन्हेगार फसवणूक करतात याची माहिती ठेवा आणि शक्यतो नवीन फसवणुकीच्या पद्धतीबद्दल सतत माहिती मिळवत राहा आणि जागरूक राहा. कोणत्याही प्रकारची सायबर फसवणूक किंवा संशयास्पद कॉल आल्यास वन नाईन थ्री झिरो सारख्या सायबर क्राईम हेल्पलाईनशी संपर्क साधा किंवा cyber crime dot G O V dot इनवर घटनांची तक्रार करा. ऑनलाईन होणाऱ्या सायबर गुन्ह्याची माहिती ठेवा, सतर्क राहा आणि आपले आणि आपल्या परिवाराचे यापासून रक्षण करा. धन्यवाद.